नमस्कार मित्रांनो, खूप महिन्यानंतर मी हा व्हिडिओ बनवत आहे. आवडलेल्या कविता या सदरामध्ये आज मी आपणासमोर सादर करणार आहे दोन कविता. माझे गुरु, मार्गदर्शक, माझे सहकारी शिक्षक कैलासवासी प्रकाश हळबे सर यांच्या दोन कविता मी आपणासमोर सादर करणार आहे. आपल्याला नक्कीच त्या कविता आवडतील अशी आशा करतो. पहिली कविता जी आहे त्या कवितेचं नाव आहे जीवन सांगाती. झाडांचा आणि आपला संबंध अगदी जन्मल्यापासून मरेपर्यंत येत असतो. बघा, जन्मल्याबरोबर बाळाला ठेवतात तो पाळणा, लाकडी पाळणा लाकडाचा असतो आणि मेल्यानंतर ज्या सरणावर जाळतात ते सरणसुद्धा लाकडाचंच रचना केलेली असते. तर जन्मापासून मृत्यूपर्यंत लाकडाशी आपला संबंध येतो आणि म्हणूनच झाडांना सांगाती किंवा सोबती म्हटलेलं आहे. वृक्षवल्ली आम्हा सोबती असं, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी पक्षी सुस्वरे आळवते असं तुकाराम महाराज म्हणतात. तर जीवन सांगाती असं पहिली कविता आहे अशी. पहा, कविता वाचतोय मी. वृक्ष आमुचे साथी, वृक्षच हो जीवन सांगाती. हिरवळ आणिक वृक्ष वेलही युगायुगांची नाती. हिरवळ आणिक वृक्ष वेलही युगायुगांची नाती. छत्र चामरे धरती झाडे छाया माथ्यावरती. छत्र चामरे धरती झाडे छाया माथ्यावरती. पान फुलांचे दान आम्हाला जन्मभराच्यासाठी. पानफुलाचे दान आम्हाला जन्मभराच्यासाठी. वृक्षाखाली घेतो मानव क्षण दो क्षण विश्रांती. वृक्षाखाली घेतो मानव क्षण दो क्षण विश्रांती. पक्षीगणांची घरटी अवघी शीतल वृक्षावरती. पक्षीगणांची घरटी अवघी शीतल वृक्षावरती. फळे मधुर सेवण्यास देती वृक्ष मानवासाठी. फळे मधुर सेवण्यास देती वृक्ष मानवासाठी. पोटासाठी धनही देती, पोटासाठी धनही देती त्यातून आपल्यासाठी. शीतल वारा झेलित धारा उनही अंगावरती. शीतल वारा झेलित धारा उनही अंगावरती. सहा ऋतूंचा संग साहती प्रसन्न धरतीवरती. सहा ऋतूंचा संग साहती प्रसन्न धरतीवरती. आणि म्हणूनच झाडांना साधू संतांची उपमा देतात. सगळं सहन करून आपल्याला ऊन, सावली, उन्हापासून रक्षण करतात आणि फळं फुलं देतात.
देती इंधन देती छप्पर नित्य आपुल्यासाठी. देती इंधन देती छप्पर नित्य आपुल्यासाठी. मांडव घाला सदने सजवा साधन वृक्षच होती. मांडव घाला सदने सजवा साधन वृक्षच होती. वृक्षावरती पक्ष्यांचे ऐकावे मधुर तराणे. वृक्षावरती पक्ष्यांचे ऐकावे मधुर तराणे. येता वारा हलती डुलती वृक्षही गाते गाणे. वृक्षच देती तना मनाला जन्मभरी सुखशांती. वृक्षच देती तना मनाला जन्मभरी सुखशांती. जीवन मार्गावरती अंती वृक्षच चिरविश्रांती. जीवन मार्गावरी अंती वृक्षच चिरविश्रांती. तर अशी ही पहिली कविता आहे. दुसरी कविता पण खूप सुंदर आहे. एक वास्तव सत्य या कवितेमध्ये मांडलेलं आहे. मानवाचं जीवन किती क्षणभंगूर आहे. आज आहे तर उद्या नाही, असं माणसाचं जीवन आहे. <clears throat> कवितेचं नाव आहे आम्ही पालखीचे भोई. पहा, आम्ही पालखीचे भोई, आम्ही पालखीचे भोई, अरे ओझे खांद्यावरी धस्स काळ जात होई. कुठे चिमणे पाखरू अपघाताची शिकार, कुठे चिमणे पाखरू अपघाताची शिकार, माऊलीच्या पुढे दाटे सारा अंधार अंधार. काय जीवन पाहिले देवा कैसी तुला घाई, काय जीवन पाहिले देवा कैसी तुला घाई, ऐसा मातेचा आक्रोश धस्स काळ जात होई. ऐसा मातेचा आक्रोश धस्स काळ जात होई. अर्ध्यावरती कुणाचा डाव संपुनिया जातो, अर्ध्यावरती कुणाचा डाव संपुनिया जातो, पडे उघडा संसार पूर डोळियात येतो. पडे उघडा संसार पूर डोळियात येतो. साऱ्या जगाची करुणा इथे दाटूनिया येई, साऱ्या जगाची करुणा इथे दाटूनिया येई, इथे कोसळे आकाश धस्स काळ जात होई. जीवनात संध्या छाया कुणा दाखविती भीती. म्हातारपण सर्वांनाच आहे आणि सर्वांनाच त्याची भीती वाटत असते, म्हातारपण येऊ नये म्हणून, पण ते येणारच कधी ना कधी. जीवनात संध्या छाया कुणा दाखविती भीती, उन्हे उतरता कुणा घेई सामावून माती. उन्हे उतरता कुणा घेई सामावून माती. घरादाराचा अवघ्या कंठ भरोनिया येई, घरादाराचा अवघ्या कंठ भरोनिया येई, सारा ऐकून आक्रोश धस्स काळ जात होई. सारा ऐकून आक्रोश धस्स काळ जात होई. कुणी सान कुणी थोर, कुणी सान कुणी थोर, कुणी माय कुणी पोर, कुणी सान कुणी थोर, कुणी माय कुणी पोर, सारे सारखे सारखे बाबा यमाजी समोर. अरे पालखी कुणाला कधी चुकलीच नाही. पहा, पुढची ओळ खूप छान आहे. अरे पालखी कुणाला कधी चुकलीच नाही, काल पालखीचा भोई आज पालखीत येई. काल पालखीचा भोई आज पालखीत येई. आम्ही पालखीचे भोई, आम्ही पालखीचे भोई, अरे ओझे खांद्यावरी धस्स काळ जात होई. अरे ओझे खांद्यावरी धस्स काळ जात होई. तर अशा या दोन कविता तुम्हाला नक्कीच आवडतील अशी आशा वाटते. आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आठवणींच्या कविता या सदरामध्ये बऱ्याच जुन्या कविता आपल्याला ऐकायला मिळतील. धन्यवाद.